शेतीचे तंत्र समजून घेतले तर ऊस उत्पादन वाढ शक्य, शास्त्रज्ञ डॉ शांतीकुमार पाटील. शिरोळ येथे श्री दत्त साखर कारखान्यामार्फत शेतकरी मेळावा, शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. ऊस पीक हे आळशी माणसाचे काम असल्याचा अपप्रचार केला जात आहे, पण ऊसाचे पीक हे शाश्वत असून एखाद्या वेळी पाण्यात बुडून आगीमध्ये जळून गेला, कमी महिन्याचा असला तरी ऊसाचे गाळप होते. त्यामुळे ऊसाचे पीक फायदा करते. व्यावसायिक शेतकरी वाढला पाहिजे. उत्पादन वाढीसाठी शेतीची माती, चांगल्या प्रतीचे बियाणे, खत व्यवस्थापन आणि खतांचे डोस याबाबत जागरूक राहून उत्पादन वाढीचे नेमके तंत्र समजून घेतलं पाहिजे. शेतीची माती वाचली तर ऊस उत्पादन वाढणार आहे, असं मत पुणे येथील SV agro सोल्युशनचे डायरेक्टर व शास्त्रज्ञ डॉ शांतीकुमार पाटील यांनी व्यक्त केले. येथील राजर्षी शाहू वाचन मंदिर सभागृहात श्री दत्त शेतकरी साखर कारखान्याच्या वतीनं शेतकरी मेळावा झाला. यावेळी प्रमुख व्यक्ती म्हणून डॉ शांतीकुमार पाटील बोलत होते. शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष रावसाहेब देसाई कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. दत्त साखर कारखान्याचे संचालक दरगू गावडे यांनी स्वागत केलं. यावेळी दत्त कारखाना उद्योग समूहाचे प्रमुख गणपतराव पाटील म्हणाले, दत्त कारखान्याच्या माध्यमातून ऊस उत्पादन वाढीसाठी नवनवीन प्रयोग केले जात आहेत. देशभरातील शास्त्रज्ञ, शेती अभ्यासक यांच्या मार्गदर्शनातून शेतीमधील उत्पादन वाढीचे तंत्र समजून घेतलं जात आहे. कमी खर्चात जादा उत्पादन घेता येतं. माणसांप्रमाणे शेतीच्या मातीत जीव असतो. त्या जीवाणूला लागणाऱ्या घटकांचा अभ्यास करून जमिनीचे आरोग्य चांगले राहिले तर उत्पादन वाढ निश्चित घेता येते. त्यामुळे शेतकऱ्यांनी शेतीचा अभ्यास केला पाहिजे. शेतामध्ये परिश्रम घेण्याची तयारी ठेवा. लागेल ती मदत दत्त कारखाना उद्योग समूहामार्फत करू, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या मेळाव्यास दत्त कारखान्याचे चेअरमन रघुनाथ पाटील, संचालक अनिलराव यादव, मंजूर मेस्त्री, पंचगंगा साखर कारखान्याचे संचालक प्रताप उर्फ बाबा पाटील, गुरुदत्त शुगर्सचे संचालक शिवाजीराव माने देशमुख, धनाजी पाटील नर्देकर, बाळासाहेब कोळी, आनंदराव माने देशमुख, बापूसो गंगधर, भगवान आवळे, पांडुरंग माने, आप्पासाहेब बंडगर, दिलीपराव माने, विजय देशमुख, आप्पासाहेब गावडे, डॉ दगडू माने, आयुब मेस्त्री यांच्यासह मुख्य शेती अधिकारी श्रीशैल हेगाना, ऊस विकास अधिकारी AS Patil, ऊस पुरवठा अधिकारी अमर चौगले तसेच शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. युवा नेते पृथ्वीराज सिंह यादव यांनी आभार मानले.
असायला पाहिजे. आता एक एक आपण समजून घेऊ.
मातीची भौतिक सुपीकता बिघडली म्हणजे काय, किंवा भौतिक सुपीकता म्हणजे नेमकं काय? भौतिक सुपीकता म्हणजे मातीची रचना किंवा मातीची जडणघडण. आपल्या शेतातल्या मातीची जडणघडण कशी असावी? ही द्राक्षाच्या घडासारखी असावी. म्हणजे मातीच्या प्रत्येक सूक्ष्म कणामध्ये हवा गेलं पाहिजे, पाणी गेलं पाहिजे. मातीच्या प्रत्येक सूक्ष्म कणामध्ये हवा गेलं, पाणी, हवा पण गेली पाहिजे आणि पाणी पण असलं पाहिजे. मग या समृद्ध मातीची व्याख्या अशी आहे की ज्यावेळेस निसर्गानं तुमची माझ्या हातात माती दिली त्यावेळेस त्याच्यामध्ये 25% हवा, 25% पाणी, 45% नैसर्गिक खनिज आणि 5% सेंद्रिय घटक घालून जी माती तुम्हाला मला दिली निसर्गानं. आणि मागच्या 10-12 वर्षामध्ये आपण जे उत्पादन वाढीच्या स्पर्धेमध्ये उतरलो आणि चुकीच्या पद्धतीनं शेतीमध्ये कामं करत गेलो, त्याच्यामुळे तुमच्या माझ्या हातून ही माती निष्ठून गेली आणि आता आपल्या जमिनीमध्ये हवा राहिली नाही.
प्रयत्न करा, कुठल्याही पद्धतीने असू दे, पण तुमच्या जमिनीमध्ये पाणी साचणार नाही, ऊसात पाणी साचणार नाही, अशी प्रक्रिया करून तुमच्या जमिनीचा निचरा प्रणाली करा. त्यामुळे ऊसाचं उत्पादन वाढेल, तुमची जमीन चांगली राहील. दुसरं, सेंद्रिय कर्ब वाढवण्याच्या दिशेनं प्रयत्न करा. जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब कसा आहे, मगाशी सांगितलं शांतीकुमार पाटलाने की जमिनीची घडण कशी आहे, 25% हवा, 25% पाणी, 45% सेंद्रिय म्हणजे आपलं खनिज पदार्थ आणि 5% तुमचं सेंद्रिय कर्ब. तुम्ही म्हणाल एवढ्या मोठ्या जमिनीमध्ये 5% म्हणजे काहीच नाही. आपली प्रकृती एवढी मोठी आहे, आपण आपलं नाक दाबलं तर काय होतंय, तडफडायला होतंय. तसं त्या जमिनीतलं 5% सेंद्रिय कर्ब जर कमी झाला तर ती जमीन तडफडायला लागते, नापीक होते. तुम्ही कुठल्याही पद्धतीनं किती खत टाकला, काही केला तर ते उत्पादन मिळू शकत नाही.
धर्मराव पाटील साहेब, त्याचबरोबर दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन रघुनाथ पाटील साहेब, त्याचबरोबर आत्ता शास्त्रज्ञ आमचे प्रमुख वक्ते लाभलेले शांतिकुमार पाटील साहेब, दत्त शेतकरी साखर कारखान्याचे शेती अधिकारी हेगाना साहेब, DS Patil साहेब.
उदय शिरोळकर यांनी सूत्रसंचालन केलं.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.